Master Chui in lin यांची मेथड आपण करत आहोत. त्यांचे खूप आभार, ज्यांच्यामुळे ही आपल्याला तुमच्या शरीरामध्ये जे विविध energy सेंटर्स आहेत त्या energy सेंटरमधनं भरभरून reiki वाहण्यासाठी ही मेथड आहे. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन यायचंय. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. आता श्वास घेताना तुम्ही काय क्रिया करायची आहे, तर श्वास घेत बघा, श्वास घेतलाय तुम्ही, श्वास घेत तुमची मान समोरच्या बाजूला आलेली पाहिजे. बघा इथे तुम्ही ताण देत आहात या बाजूला. आता ह्या ठिकाणी तुम्ही सावकाश श्वास सोडत सावकाश इथे बघा मान जास्तीत जास्त तुमच्या छातीकडे घेऊन जा. आता ह्या ठिकाणी तुम्ही श्वास रोखलेला आहे. श्वास रोखायचा आहे आणि मग ह्या वेळेला तुम्ही करायचं आहे स्माईल ऑन your face, म्हणजे start my internal love engine. आपल्या स्वतःवर आपलं खूप प्रेम आहे, या वैश्विक शक्तीमुळे आपल्याला लक्षात येतं. reiki शक्ती आपल्याला शिकवते की आपल्या स्वतःवर भरभरून प्रेम करा. तर म्हणून म्हणायचे की माझ्या स्वतःवर माझं खूप प्रेम आहे. Start my internal love engine. Smile घेऊन या चेहऱ्यावर. या ठिकाणी तुम्ही श्वास रोखलेला आहे. सावकाश श्वास सोडत आता मान सरळ करा. आता कल्पना करायची की जणू तुमची मान आहे ती वर सिलिंगला लागत आहे. तुमच्या हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. नाभीवर आपण दोन्ही हात ठेवलेले आहेत. नाभीच्या मागच्या बाजूला आहे आपल्या शरीरामधील ऊर्जेचे सेंटर, 72,000 नाड्यांचे ऊर्जास्थान, सुषुम्ना नाडीच्या पुढे आणि नाभीच्या मागच्या बाजूला. परत श्वास घ्या. श्वास घेत तुमची मान समोरच्या बाजूला घेऊन या. श्वास सोडत मान जास्तीत जास्त छातीकडे घेऊन यायची आहे. या ठिकाणी तुम्ही श्वासाला रोखलेलं आहे. Smile on your face. Start my internal love engine. आपल्या स्वतःवर आपलं खूप प्रेम आहे. सावकाश श्वास सोडत मान सरळ करायची आहे. कल्पना करा वर सिलिंगला आपण मान लावत आहोत, आपले डोके सिलिंगला लागलेले आहे. परत हीच मेथड आपण एक वेळेला करणार आहे. श्वास घेत मान जास्तीत जास्त समोर घेऊन या.
बघा, इथे तुमच्या मानेला ताण आलेला आहे. आता सावकाश श्वास सोडत मान जास्तीत जास्त छातीकडे घेऊन यायची आहे. इथे तुम्ही श्वास रोखायचा आहे आणि मग smile on your face. Smile म्हणजे start my internal love engine. आपल्या स्वतःवर आपलं खूप प्रेम आहे. सावकाश श्वास सोडत मान तुमची सरळ करायची आहे. बघा, तुम्हाला भरभरून तुमच्या हातामधनं ऊर्जा जाणवेल. आता तुम्ही काय करायचंय, टॅपिंगची मेथड करायची आहे. आधी दोन्ही हात चोळून घ्या. दोन्ही हात चोळून तुमचे बघा, आता टॅपिंगला सुरुवात करतोय आपण. इथे टॅपिंग करा. फोरहेडला आपण टॅपिंग करत आहोत. पूर्ण चेहऱ्याला टॅपिंग करायचंय. आता हे टॅपिंग करत करत तुम्ही काय करायचंय, बघा, डोक्याच्या मागणं टॅपिंग करत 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 खाली घेऊन या. ही दोनदा क्रिया करायची आहे. परत टॅपिंग करायला घ्या. परत टॅपिंग करत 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 बघा, इथे मानेच्या इथे तुम्ही घेतलेले आहे दोन्ही हात. आता तुम्ही काय करायचंय, टॅपिंग करत समोर तुमच्या खांद्यापासनं खालपर्यंत वेस्टलाईनपर्यंत तुम्ही टॅपिंग करत या. बघा, 9च्या काउंटमध्ये आपण टॅपिंग करतो. 1 2 3 4 5 6 7 8 9, 1 2 3 4 5 6 7 8 9. आता काय करायचं आहे, तुमचा डावा हात असा बाहेर घ्यायचा आहे आणि मग टॅपिंग करत तुम्ही बघा, हा तुमचा हाताचा हा भाग आहे, इकडनं तुम्ही टॅपिंग करत जाणार आहात आणि मग टॅपिंग करत येणार आहात. सुरू करा 9च्या काउंटमध्ये. 1 2 3 4 5 6 7 8 9 तळव्याच्या इथे. बॅकसाईडनी परत 1 2 3 4 5 6 7 8 9, परत आतल्या बाजूनी 1 2 3 4 5 6 7 8 9, परत बॅक साईडनी 1 2 3 4 5 6 7 8 9. दुसरा हात घ्या, दुसऱ्या हातालाही सेम हीच क्रिया करायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9, बॅकसाईडनी टॅप करत या. 1 2 3 4 5 6 7 8 9, आतल्या बाजूनी 1 2 3 4 5 6 7 8 9, बॅकसाईडनी 1 2 3 4 5 6 7 8 9. बघा, हे तुम्ही टॅपिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर <clears throat> असा हात तुम्ही मागे घ्यायचा आहे. तुमच्या अंडरआर्म्समध्ये 9 टाइम्स टॅप करा. एक हात तुम्ही मागे घेतला आहे, इथे टॅपिंग करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9, 1 2 3 4 5 6 7 8 9. आता टॅप करत वेस्ट लाईनला साईडपासनं साईडपर्यंत यायचं, टॅप करत 1 2 3 4 5 6 7 8 9 खाली कमरेपर्यंत. परत 1 2 3 4 5 6 7 8 9. दुसरा हात फोल्ड करा आणि ड्रम्समध्ये परत टॅपिंग करा. 1 2 3 4 5 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. टॅपिंग करत साईडनी या. 1 2 3 4 5 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. आता तुमचं <clears throat> ज्या ठिकाणी तुम्ही इथे बाही असते आपली, तर ह्या कोपराच्या इथे वर इथे आपले काही पॉईंट्स आहेत, आपण म्हणतो की तिथे energy सेंटर आहे, तिथे तुम्ही टॅप करायचे 9 वेळेला, म्हणजे 9 टाइम्स. 1 2 3 4 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. दुसरा हात करा. 1 2 3 4 5 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. <clears throat> एक गुडघा दुमडून घ्यायचा आहे. <clears throat> बघा, गुडघा दुमडून तुमच्या दोन्ही बाजूनी इथनं टॅपिंग करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. त्याच्यानंतर दुसरा गुडघा फोल्ड करून घ्या. 9 टाइम्समध्ये त्या गुडघ्याच्या दोन्ही बाजूनी मारायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9. 1 2 3 4 5 6 7 8 9. energy सेंटर्स आपण चार्ज केलेले आहेत. दोन्ही हात एकमेकांवर चोळा. दोन्ही हात एकमेकांवर चोळून तुमच्या दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. बघा, भरभरून ऊर्जा तुमच्या डोळ्यांना मिळत आहे. आता काय करायचंय, तुमच्या कानाच्या वरून इथनं मसाज करत या, कानाच्या वरच्या टोकापासनं अशी मसाज करत करत या आणि इथे कानाचे जे खालचे लोब्स आहेत त्यांना असं ओढायचंय. परत हीच क्रिया वरनं करा. 1 हे पाशी आणि खाली ओढायचंय. बघा, तुमचे जे हे तुम्ही जिथे कानातले घालता किंवा जे खालचे लोब्स आहेत त्याचे पॉईंट्स कनेक्टेड आहे तुमच्या ब्रेनशी. सगळे पॉईंट आपण आत्ता मोकळे केलेले आहेत आणि शरीरामध्ये जे energy सेंटर्स आहेत त्यांना आपण ॲक्टिवेट करून घेतलेलं आहे. <clears throat> नक्की सगळ्यांना जाणवतीये का ऊर्जा?
जेव्हा तुम्ही हात बाजूला घेताय, साक्षीने लगेच सांगितलंय, बाकीच्यांना जाणवतंय का? बघा, दोन्ही हात एकमेकांजवळ घ्या. येस प्राजक्ता, सगळ्यांना जाणवतीये. हात प्रमिलाताईंनाही जाणवतीये, सगळ्यांना जाणवतीये. येस रुपाली, तुलाही जाणवतीये. जेव्हा तुम्ही हात बाजूला घेता, भरभरून ऊर्जा तुम्हाला वाहताना, म्हणजे मला मी सांगू शकते की मला भरपूर घाम आलाय, तर एवढी तुमच्या आतमध्ये ऊर्जा तयार होते. बघा, आपली आंतरिक ऊर्जा आपण वाढवतो. आणि master Chui in लिन म्हणजे चायनीज reiki मास्टर आहेत, त्यांनी ही मेथड सांगितलेली आहे. त्याद्वारे आपल्याला भरभरून ऊर्जा जाणवते. ज्यावेळेस जे reiki साधक म्हणतात की मॅम आम्हाला दीक्षा घेऊन जर प्रॅक्टिस केली नाही तर ती ऊर्जा तुम्हाला जाणवत नाही. जे सातत्याने meditation करतात, ध्यान करतात, त्यांना ही ऊर्जा नक्की जाणवते. तर आत्ता ही master Chui इन लिनच्या मेथडनी तुम्हाला भरभरून अजून ऊर्जा जाणवते. जाणवत आहे ना सगळ्यांना हातात? मला बऱ्याच जणांनी सांगितलंय, पण ज्यांनी म्हणजे बाकीच्यांचं मला काही कळत नाही की नक्की जाणवतीये का सगळ्यांना, कारण व्हिडिओ कोणाचे ऑन नाही आहेत. Yes Archana, thank you so much, thank you so much. Yes Lata, yes.
हो ताई, जाणवतं. जाणवतं.
तर ही मेथड नेहमी सगळ्यांनी लक्षात ठेवायची की जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटते की तुमची energy डाऊन होती आहे. येस प्रकाश दादा, thank you very much. प्रमिलाताई thank you very much. Rupali, सगळ्यांचे खूप आभार. तर अशी सगळ्यांनी म्हणायचं की नाही, रोज मी ध्यान करणारच आहे. Lata thank you so much. तर नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा आपल्याला आपल्या energy डाऊन्स असतात, येस बालकृष्ण दादा thank you so much. तर ज्यांना असं वाटतं की नाही माझी energy डाऊन आहे आणि मला हातातनं ऊर्जा जाणवत नाही आहे, yes Tanuja thank you so much. तर सगळ्यांनी आवर्जून ही मेथड करायची आहे. Yes Rashmi thank you so much. तर ही मेथड मी आत्ता तुम्हाला सांगून ठेवली आहे. ही बऱ्याचदा मी आपल्या ध्यानामध्ये ही मेथड घेत असते, पण याच्यापुढे आपण सातत्याने 8 दिवसातनं एकदा ही मेथड घेऊया की त्याद्वारे तुम्हाला ऊर्जा नेहमी तुमची राहील. येस, आता आपण ध्यानाला सुरुवात करूया.